आजच्या काळात वाढत्या वृद्धाश्रमची संख्या ही फार खंताची बाब आहे. वृद्धाश्रम मुक्त भारत जर आपल्याला हवा असेल तर थोरा मोठ्यांचा आशीर्वाद असणे फार आवश्यक असते. पण पुंडलिकाने आपल्या आई वडिलाची इतकी सेवा केली की साक्षात परमेश्वर विठुराया हा पृथ्वीवर आला आणि आपल्याला पंढरपूरच्या विठुरायाचे दर्शन झाले. परंतु आज आपण पंढरपूरच्या विठ्ठलाचे दर्शन घ्यायला जातो, परंतु आपल्या आईवडिलांना मात्र दूर सारतो. ज्या विठ्ठलाची उत्पत्ती त्याच्या आईवडिलाची सेवा करण्यासाठी झाली, परंतु आपण त्याच्याच दर्शनाला जातो पण आईवडिलाची सेवा मात्र करत नाही. तर या छोट्याशा नाटकातून आपण सर्वांचे डोळे पाणवेल अशा तरफची एक नाटिका मी इथे सादर करते. रेडी?
आई, बाबा, आई, बाबा, हा पेढा घ्या. मला अमेरिकेत मोठ्या कंपनीत जॉब मिळालाय. आता माझी सर्व स्वप्न पूर्ण होणार.
अरे वा, छानच की. अरे पण अमेरिका काय जे म्हणालास ते आहे तरी कुठं?
अगं काय आई, अमेरिका म्हणजे खूप मोठा देश आहे. आज सकाळीच मला मेल आलाय, तिकडे नोकरीसाठी बोलवले आहे त्यांनी.
चला, आता आम्हाला म्हातारा म्हातारीला अमेरिका पाहायला मिळणार म्हणायची.
नाही बाबा, पहिल्यांदा आम्हाला तिकडे जावं लागेल. तिकडून जाऊन स्थिर सावर झालो की तुम्हाला तिकडे घेऊन जातो.
मग आम्ही कोणासोबत राहायचं? तुमच्याशिवाय आमचा वेळ कसा जाणार? तुम्ही इथे नाही ही कल्पनाच करवत नाही बघ आम्हाला.
झाले का सुरू? कधी नव्हे ती चांगली नोकरीची संधी आली की झाली तुमची रडारड सुरू. तशी आमचीही काही स्वप्न आहेत, ती कधी पूर्ण करणार? असं आयुष्यभर राहणं मला नाही आवडत. आम्ही फक्त देश सोडतोय, जग नाही.
अरे बाळा, असं अभद्र बोलू नकोस रे. तुम्हाला जे हवं ते करा, आमची काहीही हरकत नाही.
अरे पण तोपर्यंत आमची सोय कशी आणि कुठं करणार आहेस बेटा तू?
बाबा, तुम्ही मागे म्हणालात ना, तुमचे व आईचे अनेक मित्रमैत्रिणी आपल्या शहरातील वृद्धाश्रमात आहेत. हवं तर तिथे तुम्ही थोडे दिवस राहू शकता. तिथे तुम्हाला एकटंही वाटणार नाही. आम्ही येताना हा तिथला ऍडमिशन फॉर्म सुद्धा घेऊन आलोय.
अरे बाळा, जर थोड्या दिवसांचाच प्रश्न असेल तर आम्ही इथेच राहतो ना आपल्या घरात.
अहो बाबा, आम्हाला तिकडे जायचं आहे म्हणजे खूप खर्च आहे. मी विचार करतोय आपले घर विकले तर त्या पैशातून आम्हाला तिकडे जाता येईल. तसं आता आपलं घर आता खूपच जुनं झालं आहे.
अरे बाळा, असं म्हणू नकोस. जुनं जरी असलं तरी ते आपलं घर आहे. तुझा जन्म सुद्धा याच घरात झाला बरं, आणि आता हे विकायचं म्हणजे वाईट वाटतं रे.
झालं का परत रडगाणं सुरू? आम्ही काही करायचं म्हटलो की तुम्ही नेहमी नेमकी आडवे येतात. माझी प्रगती कोणालाच बघवत नाही.
अरे बाळा, असं कसं म्हणतोस तू? आम्ही फक्त इतकंच म्हणतोय.
वसुधा, वसुधा, काहीच बोलू नकोस. बाळा, तुम्ही जसं म्हणाल तसं आम्ही करू. तो वृद्धाश्रमाचा फॉर्म भर तेवढा.
या काका काकू या. माझे नाव आनंदी, मी आपले स्वागत करते.
आई, बाबा, सर्व काही कागदपत्र फॉर्मॅलिटी मी पूर्ण केली आहे. लवकरच आम्ही तुम्हाला घ्यायला येऊ. आम्ही निघतो आता.
ठीक आहे, आम्ही तुमची वाट पाहतोय.
बाळांनो, लवकर या हा. अगं आनंदी, माझा मुलगा अमेरिकेत जातोय. आमची हेळसांड होऊ नये ना म्हणून इथं पाठवलंय त्यांनी आम्हाला. आमची सुनबाई सुद्धा खूपच काळजी करते बघ आमची.
हो का? छानच. चला, मी तुम्हाला तुमची खोली दाखवते.
हॅलो, अरे बाळा, मी बोलतीये. कसा आहेस? तुझी आठवण येते रे.
आई, मी खूप कामात आहे, नंतर फोन करतो.
काय म्हणाल आपलं बाळ?
अहो, तो मीटिंगमध्ये आहे, फोन करतो म्हणाला.
अरे बाळा, आम्हाला येऊन इथं 2 महिने झालेत. तू कधी कधी येणार आहेस?
आई, सारखं सारखं फोन करू नको. आम्ही इथे स्थिर झालो की येऊ तुम्हाला घ्यायला. आता फोन ठेव.
काय कारण सांगितलं यावेळी?
काम संपल्यावर येईल म्हणाला हो.
माझा मुलगा असंच सांगून निघून गेला होता. गेला तो गेलाच, आजपर्यंत तो आलाच नाही. पण खरं तर मला इथंच बरं वाटते बघा आता.
आमच्या मुलावर आमचा पूर्ण विश्वास आहे. तो असं नाही करणार. तो नक्की येणार आम्हाला घ्यायला.